नमस्ते, Vedika Newsमध्ये स्वागत आहे. आज कोल्हापूर येथे पस्तीसावा ॲन्युअल कॉन्फरन्स महापेडिकॉन दोन हजार पंचवीस बद्दल आपल्याला माहिती देत आहे. सर, आपलं नाव?
मी डॉक्टर नरेंद्र नानिवडेकर, मी या कॉन्फरन्सचा अध्यक्ष होतो. अ, महाराष्ट्रभर सुमारे बाराशे सहभाग सहसा सभासद या कामा कार्यक्रमासाठी आलेले होते आणि सर्वसाधारणपणे दीडशे तज्ज्ञांनी आपली मतं आणि आपले अनुभव इथे व्यक्त केले. या कार्यक्रमाचं घोषवाक्य होतं ब्लेंडिंग एक्सपिरियन्स विथ एव्हिडन्स, म्हणजे अनुभवाला पुराव्याची जोड. आणि त्याद्वारे बाराशे डॉक्टर्सनी वेगवेगळ्या पद्धतीच्या आजारांबद्दल माहिती घेतली. आम्ही पाच कार्यशाळासुद्धा केल्या. त्या कार्यशाळांमध्ये एक कार्यशाळा नर्सिंगसाठी होती आणि सर्वांनी या कार्यक्रमाला अतिशय उदंड असा प्रतिसाद दिला. इथं आलेली सर्व डॉक्टर मंडळी जी होती त्याच्यामध्ये नुकतीच लहान मुलांचं बालरोगतज्ञांचं शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या माणसांबरोबर सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे बालरोगतज्ञ देखील आलेले होते. त्यामुळे त्यांचा अनुभव आणि ती नवीन आलेली मंडळी, त्यांना माहिती आहे की आपल्याला शास्त्रीय ठोकळ्यावरती उपचार कसे करायचे, त्या दोघांचा एक छान संगम होऊन योग्य ती उपचार पद्धती जी बाळांच्या आरोग्यासाठी सर्वात उत्तम आहे त्याचा विचारांची आदानप्रदान खूप चांगल्या पद्धतीने झाली आणि तज्ज्ञांना बरेच प्रश्न विचारले गेले, त्यांनी योग्य ती उत्तरं दिली. त्याच्यामुळे निश्चित या बालरोग तज्ज्ञांना आपले आपापल्या पेशंटना योग्य पद्धतीने उपचार कसे देता येईल याचं निश्चित मार्गदर्शन मिळालं.
Vedika news प्रतिनिधी शिवाजी चव्हाणसह कॅमेरामन अरुण शिंदे, कोल्हापूर.